नाशिक शहरासह ग्रामीण भागात सध्या चोरट्यांचा धुमाकूळ वाढताना दिसतोय. विशेषतः कृषी दुकाने ही आता चोरट्यांचे नवीन टार्गेट बनली आहे. चांदोरी चौफुली परिसरातील सत्यम कृषी भांडार या दुकानात मागील आठवड्यामध्ये चोरीची घटना घडलेली होती. या प्रकरणी सायखेडा पोलीस ठाण्यामध्ये अज्ञातांविरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या गुन्ह्याचा तपास स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक रवींद्र मगर यांच्या पथकानं हाती घेतला. घटनास्थळी मिळालेल्या तांत्रिक पुराव्यांवरून दिंडोरी तालुक्यातील शिंदवड शिवारातून सोपान बस्ते, राहुल मोरे आणि संतोष गाडे यांना ताब्यात घेण्यात आले. चौकशीमध्ये सोपान बस्ते आणि राहुल मोरे यांची चांदोरी, त्रिफोली, आडगाव, लाखलगाव परिसरातील कृषी दुकाने फोडल्याची कबुली दिली आहे. तर संतोष गाडे यांनी चोरीचा मुद्देमाल विकत घेतल्याचं निष्पन्न झालं आहे. तपासामध्ये हेही उघड झालं आहे की बस्ते आणि मोरे यांच्यावर यापूर्वीच 11 वेगवेगळ्या गुन्ह्यांची नोंद आहे. पोलिसांनी त्यांच्या ताब्यातून चोरीसाठी वापरलेली स्विफ्ट कार, कटर मशीन आणि इतर साहित्य असा लाखोंचा मुद्देमाल जप्त केला आहे. या टोळीनं आणखी कुठे गुन्हे केले आहेत का याचा तपास सुरू असून लवकरच मोठे खुलासे होण्याची शक्यता नाकारता येत नाहीये. ही धडक कारवाई पोलीस निरीक्षक रवींद्र मगर आणि पोलीस अंमलदार हेमंत गरुड यांच्या पथकानं केली आहे. Newspolkholसाठी नासिर पठाण, नाशिक.